पाथर्डी तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये रामनवमी उत्सव सोहळा धार्मिक कार्यक्रमांनी साजरा झाला. हिंदू रक्षा युवा मंचाच्या वतीनं सायंकाळी भव्य पालखी मिरवणूक शहरामधील वामनभाऊ नगर येथील स्वामी समर्थ मंदिरापासून काढण्यात आली. पालखी सोहळा मिरवणुकीची सुरुवात रामायणाचार्य समाधान महाराज शर्मा यांच्या हस्ते पूजन करून करण्यात आली. याप्रसंगी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे, माजी नगरसेवक प्रमोद भांडकर, आर एस एसचे अरविंद पारगावकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अमोल गर्जे, नगरसेवक प्रसाद आव्हाड, युवा नेते प्रशांत शेळके आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. या मिरवणूक पालखी सोहळ्यामध्ये ध्वजपथक, झांज पथक, ढोल पथक, भजनी मंडळ आदींसह राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची वेशभूषा केलेला रथ आदींनी मिरवणुकीमध्ये भव्यता प्राप्त होऊन पाथर्डीकरांनी या रामनवमी उत्सवास मोठी गर्दी केली. तर मिरवणुकीदरम्यान ढोल पथक आणि रामाच्या भजनांनी परिसर दुमदुमून गेला. हिंदू रक्षा युवा मंच आयोजित रामनवमी उत्सवाबाबत हिंदू रक्षा मंचाचे श्रीकांत जाजू आणि महेश बाहेती यांनी अधिक माहिती दिली आहे.
प्रभू श्रीरामचंद्राच्या जन्मदिनानिमित्त पाथर्डी येथील हिंदू रक्षा युवक मंचाच्या वतीने गेले सलग सहा वर्षापासून श्रीरामनवमी निमित्त भव्य दिव्य अशी शोभायात्रा पाथर्डी शहरात वामन भाऊनगर येथील स्वामी समर्थ मंदिरापासून निघून मेन रोड, बाजारपेठ, खालचा गणपती, कसबा, वेशी बाहेरचा दक्षिणमुखी पोळा मारुती येथे दर दरवर्षीप्रमाणे सालाबादप्रमाणे याही वर्षी संपन्न झाली. सदरच्या मिरवणुकी पालखी सोहळ्यासाठी उद्घाटनासाठी हरिभक्तपरायण समाधान महाराज शर्मा केचकर यांच्या शुभ हस्ते पालखी सोहळ्याचं उद्घाटन होऊन सांगता रात्री ठीक साडेनऊ वाजता दक्षिणमुखी पोळा मारुती येथे संपन्न झाली. हा उक उपक्रम घेण्यामागचा मंडळाचा हेतू एकच आहे का सध्या युवा पिढीमध्ये धर्माची संस्कृती काय आणि त्याची शिकवण काय आहे, राम कोण होते, त्यांची शिकवण काय, त्यांच्याकडून आचरणात काय घ्यायचं, ह्यासाठी या मंडळाकडून हा उपक्रम चालू असतो. या निमित्त मंडळ दरवर्षीप्रमाणे सलग एकवीस दिवस गावातील प्रत्येक मंदिरासमोर हनुमान चालीसा पठण घेते. तसेच मंडळाकडून दर शनिवारी गावातील दोन्ही मारुती मंदिर येथे हनुमान चालीसाचं पठण अखंडपणे चालू आहे. गेल्या सहा वर्षापासून चालू असून सदरच्या कार्यक्रमासाठी पाथर्डी शहर व पाथर्डी परिसरातील नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिला.
पाथर्डी शहरामधून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हिंदू रक्षा युवा मंचाकडून भव्य श्रीरामची शोभायात्रा काढण्यात आली होती. या शोभायात्रामध्ये प्रभू श्रीरामांचं पालखी सोहळा होता, सोबतच मंडळाचं स्वतःचं ढोल पथक होतं, ध्वज पथक होतं, झांज पथकही होतं.
गेल्या सहा वर्षापासून पाथर्डी शहरामधनं हा पालखी सोहळा आणि शोभायात्रेचा कार्यक्रम मंडळाकडनं आयोजित केला जातो. यानिमित्त गावातमध्ये एकवीस दिवस सलग हनुमान चालीसा घेण्यात आली होती. गावातील विविध उपनगरांमध्ये जाऊन ही हनुमान चालीसा घेण्यात आली होती. आजचा युवक जो सोशल मीडियाकडे वळून आपली संस्कृती विसरत चाललाय, त्याला परत धर्माची आणि संस्कृतीची जाणीव करून देण्यासाठी मंडळाकडून हे काम गेल्या अनेक वर्षांपासून केलं जात आहे आणि या उद्देशानंच फक्त आज युवकांना एकत्र केलं गेलं होतं. या शोभायात्रेमध्ये विशेष म्हणजे कुठल्याही प्रकारचा डीजे आणि डान्स नव्हता, जेणेकरून की युवक परत आपल्या संस्कृतीपासून लांब गेले नाही पाहिजे, हा त्यामागचा उद्देश होता. मंडळ गावातील सर्व मंदिरांमध्ये जाऊन स्वच्छता अभियान राबवतं. मंदिरांची स्वच्छता करणं, त्याच्यावर ध्वज लावणं हेही उपक्रम केलेले आहेत. गावातील चार मंदिरांमध्ये पूर्ण साऊंड सिस्टीम मंडळाकडनं आतापर्यंत लावण्यात आलेली आहे. श्रीराम कथेचं आयोजन केलं होतं, जेणेकरून श्रीरामांचं चरित्र काय आहे आणि आपलं आचरणात ते चरित्र यावं या उद्देशानं या रामकथेचं आयोजन मंडळाच्या वतीनं करण्यात आलेलं होतं आणि या सर्व उपक्रमाला संपूर्ण गावातून भरपूर प्रतिसाद लाभला. त्याबद्दल.
रामनवमी उत्सवाच्या अगोदर एकवीस दिवस हिंदू रक्षा मंचाच्या वतीनं शहरामधील अनेक ठिकाणी सामूहिक हनुमान चालिसेचं पठण करण्यात आलं. मंचाच्या युवा कार्यकर्त्यांकडून वर्षभर अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात आणि हिंदू धर्म संस्कृती जोपासण्याचं काम सुरू आहे. गेली सहा वर्षांपासून रामनवमी उत्सव सोहळा आयोजित करण्यात येतोय. तर या मिरवणुकीचा समारोप दक्षिणमुखी पोळा मारुती मंदिर या ठिकाणी करण्यात आला. अमोल कांक्रियासह मुकुंद लोहिया, C News Marathi, Pathardi.
Hari जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल. हे हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हे हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, हरि बोल हरि बोल हरि हरि बोल, जय जय राधा रमण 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 हरि बोल, जय जय राधा रमण.